किल्ले धारूरच्या नगरपालिकेच्या निवडणुकीचं बिगुल वाजलंय, मात्र या ठिकाणी कोणकोणत्या समस्यांना नागरिकांना सामोरं जावं लागतं, एक वेगळी चर्चा जी आहे ते आलबेल चर्चा आपण इथल्या स्थानिकांशी करणार आहोत, जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. काय वाटतं सध्या कोणकोणत्या अडचणींना नागरिकांना सामोरं जावं लागतंय?
नाही, अशा काही अडचणी नाहीत, महत्त्वाच्या अडचणी नाहीत. तहसीलदार साहेब, निवडणूक निर्णय अधिकारी हे फॉर्म चेक करून शॉर्टिंग करून देतात आणि कुणाचेही फॉर्म अवैध नाही. सगळे फॉर्म जवळपास वैध झालेले आहेत.
तर तुम्ही स्थानिक नागरिक का प्रशासकीय अधिकारी?
स्थानिक नागरिक आहे, स्थानिक नागरिक हा.
पाणी वगैरे इथं वेळेवर सुटतं का? सगळ्या म्हणजे वार्डनी हे पाणी वगैरे, नळ योजना वगैरे आहेत का, असं काय?
योजना आहेत, पण पाणी वगैरे वेळेवर नाही सुटत. पाण्याचा बराच प्रॉब्लेम आहे. आठवड्यातून एक वेळा साधारणतः पाणी, दोन वेळा सुटतं, त्याच्यापेक्षा काही जास्त सुटत नाही.
निवांत बसलेली ही मंडळी धारूरकर, आणखीन इकडे जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. दादा, काय बाकी स्वच्छते संदर्भात काही अडचणी आहेत का नागरिकांना? स्वच्छतेसंदर्भात काही अडचणी आहेत, काही बोलू शकाल तुम्ही स्वच्छतेसंदर्भात? तुम्ही स्थानिक नागरिक नाहीत खरं तर. दादा इकडे अलीकडे थोडं, काय स्वच्छतेसंदर्भातले काही प्रश्न आहेत का?
या धारूर शहरामध्ये स्वच्छता संदर्भातले प्रश्न होते, ते प्रश्न या ठिकाणी मागील जे काळामध्ये काही दिवस सत्ताधारी होते, काही दिवस प्रशासक होतं, प्रशासकच्या काळामध्ये बी, आणि याच्यासाठी स्वतंत्र यंत्रणा कार्यान्वित करण्यात आलेली आहे नगरपालिकेमार्फत.
नाही नाही, ज्यावेळेस समजा लोकप्रतिनिधीचं नियंत्रण होतं नगरपालिकेच्या माध्यमातून, त्या माध्यमातून म्हणजे कोणकोणत्या ज्या अडचणी होत्या त्या सॉल्व्ह झाल्यात?
जे जे मागील लोकप्रतिनिधी आणि जे नगराध्यक्ष होते डॉक्टर सौरभसिंहजी हजारी साहेब यांच्या कार्यकाळामध्ये ते स्वतः सकाळी 6ला या ठिकाणी जे स्वच्छताचे ज्या ठिकाणी ते पाहणी करत होते ते स्वतः येऊन.
नाही नाही नाही, महत्त्वाचे जे आहेत, समजा नवीन नळ योजना असेल, असे काही महत्त्वाचे प्रश्न त्या 5 वर्षामध्ये सॉल्व्ह झालेत?
त्याच्यामध्ये काही काही ठिकाणी विरोधक आणि सत्ताधारी यांच्यामध्ये कधीतरी आलबेल झालं, कोण न्यायालयामध्ये गेलं, काही प्रक्रियेमध्ये विरोधकांनी त्या ठिकाणी ती प्रक्रियेसाठी न्यायालयानं स्थगिती आदेश आली, ते कामामध्ये खंड करण्याचा प्रयत्न केला, परंतु या सर्व अटी न्यायालयाने काही काही लोकांना त्या ठिकाणी 50,000 रुपये दंडसुद्धा न्यायालयाने मारलेला आहे. म्हणजे तुम्ही या गावाच्या विकासामध्ये आणि गावाच्या ह्याच्यामध्ये जे काही अत्यावश्यक सेवेमध्ये
हे बघा, माझा प्रश्न काय आहे की 5 वर्षामध्ये ज्यावेळेस लोकप्रतिनिधी सत्तेवरती होते किंवा नगराध्यक्ष पदाचा कारभार पाहत होते, त्या कार्यकाळामध्ये महत्त्वाचे कोणकोणते कामं झाले त्या 5 वर्षात?
ह्या 5 वर्षामध्ये धारूर शहरातील अत्यंत आवश्यक असणारे जे आमच्या गावातील या ठिकाणी आमच्या व्यवसायामध्ये भर म्हणून या ठिकाणी मोठमोठे गाळे जे आहेत गावामध्ये, ते 150 गाळ्यांचं या ठिकाणी मोठं बनवलं, या ठिकाणी भाजी मार्केट या ठिकाणी बनवलं, समक्ष मोठं, आणि या गार्डन या ठिकाणी विकासाचं म्हणून लोकांना फिरण्यासाठी या तलावावरती एक सुशोभीकरण त्यांनी या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून केलेलं आहे.
5 वर्षामध्ये ते झालं म्हणायचं. आणखीन इकडं जाणून घेण्याचा प्रयत्न, तुम्ही धारूरमधलेच का? बाकी सर तुम्ही धारूरमधलेच का?
तुम्ही काय कोणकोणते प्रश्न आहेत? असं काही पाणी वगैरे वेळेवर सुटतं का?
प्रश्न आहेत आणखी पाणी पाणी नाही आहे आणि आता काही जे सुधारणा होणार.
नाही, वकील साहेबांना जे काय नागरिक म्हणून जे सामोरं जावं लागतं, आज सहज चर्चा करायला काय अडचण?
मी काही मतदार नाही इथला, मी मतदार नाही आहे.
मतदार नाहीत,
तरी पण जे काही सुख सवलती आहेत ते आता येणारे जे काही नवीन बॉडी आहे किंवा नगरसेवक आहेत, नगराध्यक्ष आहेत, त्यांनी धारूर शहरामध्ये प्रभावीपणे शासकीय योजना लाभाव्यात हीच अपेक्षा करतो.
कोणकोणते आहेत असं शासक म्हणजे जेणेकरून तुमचा म्हणजे या मुलाखतीचा व्हिडिओ जर त्यांनी नगराध्यक्ष झाला पाहिला तर महत्वाचे आहेत असं काही?
जे काही पब्लिकसाठी जे काही योजना असतात त्या राबवाव्यात. जे काही रस्ते आहेत, पाणी आहे, पाण्याचा प्रश्न आहे, रस्त्याचा प्रश्न आहे आणि जे काही अडीअडचणी जे काही नागरिकांना येणार आहेत त्या पण त्यांनी सोडवाव्यात अशी अपेक्षा आहे.
खरं तर काल शेवटचा दिवस होता उमेदवारी अर्ज भरण्याचा. या अगोदरच्या निवडणुकीत तुम्ही उमेदवारी अर्ज भरतानाचं चित्र पाहिलं असेल, मात्र यावेळेस म्हणजे प्रतिसाद मोठ्या प्रमाणामध्ये का कमी झाला असा दिसला तुम्हाला?
प्रतिसाद म्हणजे काय, यावर्षी वरीच जर आपलं महाराष्ट्र शासन पाहिलं तर तीन पक्षाचं आहे आणि तीन पक्षाचं असल्यामुळे एकत्रित युती होती, परंतु पक्ष एवढे निर्माण झाले की त्याच्यामुळं खाली कार्यकर्ते निर्माण झाले आणि त्यांनी आपापल्या पक्षाच्या परीनं आपापले फॉर्म भरलेले आहेत. म्हणजे जेवढे पक्ष निर्माण झाले त्याच्यामुळं ही जी काही काल गर्दी वाटली ती गर्दी आपापल्या पक्षाच्या वतीनं फॉर्म भरण्यासाठी होती असं माझं म्हणणं आहे.
म्हणजे काय वाटतं बरं, दुपटीनं वाढले का कमी झाले नगरसेवक पदासाठी किंवा नगराध्यक्ष पदासाठी?
नाही, त्याबद्दल आता मी काही निवडणुकीमध्ये उभा नाही आहे, त्याच्यामुळं मी काही त्याचं सांगू शकत नाही.
प्रतिसाद मोठा होता,
इच्छुक आहेत आता जे काही नवीन पिढी आहे, नवीन पिढीला वाटतं की आपण काहीतरी नगरसेवक वगैरे पदावर जाऊन आपण जनतेची सेवा करावी ही अपेक्षा आहे. त्याच्यामुळं आता जी नवीन
उमेदवारांची संख्या नक्की वाढली ह्यावेळेस.
उमेदवाराची संख्या नक्की वाढलेली आहे.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया आणखीन इकडे जाणून घेण्याचा प्रयत्न करतो, आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का? काही तरुणाई देखील माझ्यासोबत आहे. दादा, काय धारूरमध्ये कोणकोणत्या समस्या आहेत असं काही तुला सांगता येईल का? पाणी वगैरे वेळेवर सुटतं का? स्वच्छतेचे काही विषय आहेत का, असं काही सांगता येईल?
स्वच्छतेचे तर विषय आहेतच. रोड नाही धारूरला, सगळ्यांना गल्ल्या बोळ्या खांदून ठेवलेल्या आहेत, जायला यायला त्रास होतो लोकांना. लगे हे रोड बघितला असेल ना, आता कुठं चालू आहेत ना, बाकी ठिकाणी काही रोड आहेत की तिथे जाताच येणार नाही आहे.
जे वेळेस प्रशासन कारभार पाहत होता, आता बऱ्याच वर्षांनी निवडणुका होत आहेत ना नगरपालिकेच्या, प्रशासनाच्या कार्यकाळामध्ये कोणकोणते कामं झाले असं काही निदर्शनास आलं?
तिथे आम्हाला दोनच रे, मार्केटचा एक रोड झालेला आहे हे मार्केट याचा, आणि इकडे आता चालू आहे नाल्या वगैरे झाल्या आता प्रशासन असताना नगर न हां.
आणि लोकप्रतिनिधी असताना?
लोकप्रतिनिधी असताना काही म्हणजे नाही, काम झालेलेच नाहीत काही म्हणायचं, तुरळक कामं झालेली आहेत.
प्रतिक्रिया ज्या आहेत ते खूप काही सांगून जातात. आणखीन काही नवीन अपडेट्स धारूरमधून मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य मीडिया, किल्ले धारूर.